येवा कोकण आपलो असा, कोणाचो आपलो असा, आपलो. आणि kokan जर आपलोच रवाक वयो असात तर आपणाक काय करूक वया, आपणाक कोकणातले जे उद्योगधंदे असत, कोकणातल्या बाजारपेठा असत, कोकणातले जे लहान लहान व्यवसाय असत ते सगळे आपणाक आपल्या ताब्यात ठेवूक वये. बाहेरचे परप्रांतीय लोक येऊन आपल्या कोकणात जय थंय लहान लहान गाडये लावून, स्टॉल लावून, दुकानां लावून पैसो कमवतत, उत्पन्न मिळवतत, बचत करतत आणि स्वतःचो उत्कर्ष करून घेतत. तोच उत्कर्ष जर आपणाक करून घेवचो असा तर भावाशींनू आपणाक धंद्यात उतरूकच वया आणि तरच आपला kokan जा आना आणि कोकणचा कोकणीपण जा आना ता शाबूत रवतला. त्यासाठी लवकरात लवकर व्यवसायात उतरण्याची तयारी दाखवा, आवड स्वतःमध्ये निर्माण करा आणि लवकरात लवकर आपला व्यवसाय सुरू करा. मागच्या दोन व्हिडिओमधून आपण पाहिलं, एक अंडा भुर्जीची रेसिपी पाहिली, एक अंडा ऑमलेटची रेसिपी पाहिली. त्यामध्ये मी तीन प्रकार ऑमलेटचे तुम्हाला बनवून दाखवले. तर हे सगळे पदार्थ मी तुम्हाला का बनवून दाखवले, कारण मीही तुमच्यासारखा एक सामान्य माणूस आहे आणि जर मी हे काम करू शकतोय तर तुम्हीही करू शकताय, कारण तुम्ही माझ्यापेक्षा खूप जास्त बुद्धिमान आहात, खूप जास्त मेहनती आहात हे मला माहीत आहे. आणि जर तुम्हाला यामध्ये आवड निर्माण झाली तर तुम्ही नक्कीच व्यवसायाला सुरुवात कराल अशी माझी खात्री आहे. गाववाल्यांनो नमस्कार, मी असे तुमचं मुंबईचो भावाशी आणि स्वागत असा तुमचा आपल्या youtube चॅनलमध्ये. अंडा राईसचा राईस बनवण्यासाठी तुम्हाला एक सिक्रेट सांगतो. एका टोपामध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्या आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये थोडंसं जिरं टाका आणि जिरं तडतडल्यावर तो जो राईस आपण धुवून घेतलेला आहे ना तो त्या तेलावर व्यवस्थित चारी बाजूने परतून घ्या. मग त्यामध्ये पाणी टाका आणि मग तो राईस तुम्ही शिजवून घ्या. त्याने काय होईल की तुमचा जो राईस आहे ना तो छानपैकी असा सुटसुटीत फळफळीत होईल आणि तो तव्यावर परतताना आपल्याला सोपं जाईल. साधारण हे दोन छोटे चमचे मी जिरं घेतलेलं आहे. घेतलेले आहेत. हे बासमती राईस आहेत, हे आपण आता याच्यामध्ये ॲड करूया. हे बघा, छानपैकी हा असा गॅस कमीच ठेवायचा आपल्याला. गॅस कमी ठेवून हा राईस आपल्याला असा पूर्ण पूर्णपणे परतून घ्यायचा आहे. राईस परतून झाला की त्यामध्ये जेवढा राईस असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करा. अगदी थोडंसं मीठ आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. राईस आपण शिजायला ठेवलेला आहे. राईस रेडी होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. मित्रांनो, अंडा राईस बनवण्यासाठी आपण दोन अंडी घेतलेली आहेत. दोन अंड्याचा आपण अंडा राईस करणार आहोत. तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, दोन लहान आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत आणि दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदे आणि टोमॅटो भरपूर प्रमाणात आपल्याला इन्क्लूड करायचं आहे आपल्या रेसिपीमध्ये, जेणेकरून तो जो राईस आहे त्याला थोडासा ओलसरपणा येईल, थोडंसं ग्रेव्ही टाईप तो भात बनेल, अगदी सुका सुका भात बनणार नाही. त्यासाठी आपण दोन कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. तर हे सगळं मी आता कट करून घेतो.
भुर्जी बनवताना आपण जसा कांदा थोडासा मध्यम आकाराचा कापून घेतला होता तसाच कांदा आपल्याला मध्यम आकाराचा कापून घ्यायचा आहे, अगदी बारीक करायचा नाही आहे. कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर चारही वस्तू आपण चिरून घेतलेल्या आहेत. आता एका छोट्याशा प्लेटमध्ये आपण सगळे मसाले काढून घेऊया. अंडा राईस बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे लाल तिखट. लाल तिखट म्हणजे लाल मिरचीची पावडर आहे, तिखट मिरचीची ही पावडर आहे. ही आहे धने, धनेपूड म्हणजे धने पावडर आहे आणि हा गरम मसाला आहे, ही हळद आहे आणि हे मध्ये जे दिसतंय ते मीठ आहे. मीठ आपण कमीच घ्यायचं आहे कारण आपण राईस बनवताना मीठ ऑलरेडी राईसमध्ये इन्क्लूड केलेलं आहे, ॲड केलेलं आहे. हा पहा, हा जो राईस आहे आपण याला तेलामध्ये राईस फ्राय करून जिरं जिऱ्याची फोडणी देऊन आणि मग शिजवून घेतला आहे. त्यामुळे हा राईस हा असा छान फळफळीत होतो आणि त्यानंतर त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते आपण काढून घेतलेलं आहे. त्यामुळे हा बघा, हा छान असा राईस असा फळफळीत सुटसुटीत झालेला आहे. सगळं साहित्य आपलं रेडी आहे. तर आता आपण तवा अंडा राईस बनवायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी एक टिप तुम्हाला देतो, ती अशी की इतर व्हिडिओजमध्ये किंवा स्ट्रीट फूडमध्ये बनताना तुम्ही जर अंडा राईस पाहिलं असेल तर ते काय करतात, आधी सगळं कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे फ्राय करून घेतात, त्यामध्ये सगळे मसाले ॲड करतात, त्यातच अंडी फोडून टाकतात, ती कुस्करून घेतात आणि नंतर मग त्यामध्ये राईस टाकून तो मिक्स करून घेतात. तर आपण तसं करणार नाही आहे. तर आपण आधी अंडी फ्राय करून कुस्करून घेणार आहे, ती वेगळी काढून घेणार आहे. त्यानंतर सगळं साहित्य आपण फ्राय करून घेणार आणि पुन्हा मग राईस ॲड केल्यानंतर ती अंडी त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. सगळं साहित्य आपलं रेडी आहे. आता आपण गॅस पेटवून तवा गरम करून घेऊया. तवा आपला मस्तपैकी गरम झालेला आहे. आता आपण यावर तेल घालून घेऊया. तेल आपलं मस्तपैकी गरम झालेलं आहे. आपण यामध्ये अंडी फोडून ती परतून घेऊयात, कुस्करून घेऊया.
अगदी जास्त कुस्करायची नाहीये, थोडेसे मोठे मोठे पीसेस राहिले पाहिजे त्याचे, एवढेच कुस्करून घ्यायचे. आता हे छानपैकी रेडी आहे, हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. यामध्ये पुन्हा एकदा आपण थोडंसं तेल घालून घेऊ आणि आता कांदा, टोमॅटो आणि मिरची वगैरे सगळं आपण परतून घेऊया. ज्याप्रमाणे भुर्जी करताना आपण कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत हलकासा भाजून घेतला होता, त्याचप्रमाणे कांदा आपण भाजून घ्यायचा आहे. सगळी प्रोसेस बघायला गेलं तर अंडा भुर्जी सारखीच आहे, पण यामध्ये आपण एक वेगळं काय केलंय की आपण इतर लोकांच्या सारखं अंड आधीच घालून घेणार नाहीये, ते आपण आधी वेगळं फ्राय करून घेतलंय आणि ते नंतर मग राईस घातल्यानंतर आपण ॲड करणार आहोत. कांदा मस्त ब्राऊन होईपर्यंत तुम्हाला परतून घ्यायचा आहे. कांदा बघा हलका ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये मी मिरची ॲड करतो आणि मिरचीचा थोडा हलका ठसका येईपर्यंत आपण ती भाजून घेणार आहे कांद्यासोबत. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ. आता टोमॅटो याच्यामध्ये व्यवस्थित एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सगळं ढवळून घ्यायचं आहे. टोमॅटो आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे, मॅश झालेला आहे, विरघळलेला आहे. तर यामध्ये आपण आता सगळे मसाले आणि मीठ घालून घेऊया. हे पहा, हे सगळे मसाले आणि मीठ सगळं एकत्रच या मिश्रणामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आणि हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. मीठ आपण कमी ठेवलेलं आहे कारण आपण राईसमध्ये ऑलरेडी मीठ घातलेलंच आहे, त्यामुळे यामध्ये मीठ अगदी बेताने टाकायचं आहे. मसाले घालून आपण छान परतून घेतलेले आहे. मसाल्याचा एक छान खमंग असा सुगंध येतोय. आता याच्यामध्ये आपण राईस ॲड करूया. आता हा जो राईस आहे हा सगळा मिश्रणामध्ये आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे खालून वर. असा गॅस मी अगदी कमी ठेवलेला आहे, गॅसचा फ्लेम जो आहे तो अगदी कमी ठेवलेला आहे, कारण ऑलरेडी सगळं रेडी आहे, शिजलेलं आहे, आपल्याला फक्त आता ते परतून घ्यायचं आहे. त्यामुळे गॅस अगदी कमी मी ठेवलेला आहे. आणि हा बघा, हा सगळीकडून असा राईस परतला गेला की आत्ता यामध्ये आपण हे अंड जे फ्राय करून ठेवलं होतं ते आपण घालणार आहोत.
अंड आपण आत्ता ॲड करण्याचं कारण काय, जेव्हा आपण हा राईस सर्व करू तेव्हा ते अंड शाबूत असणार आहे आणि ते कस्टमर्सना खाताना पण मजा येणार आहे, त्यामुळे आपण अंड सगळ्यात शेवटी ॲड केलेलं आहे यामध्ये. आणि आता हे सगळं मिश्रण खालून वर असं एक जीव होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. थोडंसं हे सगळं व्यवस्थित मिक्स व्हायला लागलं की यामध्ये आपण ॲड करणार आहोत ती कोथिंबीर. तर यामध्ये गरम मसाला वेगळा असल्यामुळे अंड्याचा जो वास आहे तो तसाही याला येणार नाहीये, पण कोथिंबीर ॲड केल्यामुळे जर ती जर शक्यता कुठे शिल्लक असेल तर ती संपून जाणार आहे, कारण कोथिंबीर जी आहे ती अंड्याचा वास पूर्णपणे दाबून टाकते. तुम्ही पाहू शकताय छान कलरफुल असं आपला जो अंडा राईस आहे तो तयार आहे. आणि यामध्ये अंड्याचे जे पीसेस आहेत, जे पार्टिकल्स आहेत ते आपल्याला बघा हे क्लिअरली दिसत आहेत. तुम्ही जर इतर ठिकाणी पाहिलं तर ते अंड ऑलरेडी त्याच्यामध्ये ॲड केल्यामुळे ते पूर्णपणे कुस्करून जातं आणि राईस खाताना अंड आपल्याला लागतच नाही अंडा राईसमध्ये, ते नुसतंच राईस खातोय असंच वाटतं. पण या प्रकाराने जर तुम्ही बनवलात तर तुम्हाला ते अंडा राईस खाल्ल्याचा मस्त छान फील येणार आहे आणि टेस्ट तर अफलातून असणार आहे. तर आत्ता आपला अंडा राईस रेडी आहे, आपण एका प्लेटमध्ये तो काढून घेऊया. आपला अंडा राईस प्लेटमध्ये काढून घेण्याच्या आधी तुम्हाला सांगतो, हा जो आहे ना हा दोन प्लेट अंडा राईस आहे. हा बघा, हा भरपूर क्वांटिटीमध्ये बनलेला आहे आणि हा एकूण दोन प्लेट आहे अंडा राईस जो आहे तो. एक प्लेट साधारण सिक्स्टी रुपीजपर्यंत आपल्याला चार्ज करतात, तर आपणही ती सिक्स्टी रुपीजला चार्ज करू शकतो. तर हे एवढं साहित्य वापरून दोन अंडी घालून आपल्याला दोन प्लेट अंडा राईस मिळालेला आहे. तर तो आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. मी एकच प्लेट काढून घेणार आहे आणि एक प्लेट तव्यावर तशीच राहू देणार आहे. हे पहा, एवढी भरपूर क्वांटिटी झालेली आहे एका प्लेटची आणि एक प्लेट आपण तव्यावर तसाच राहू दिलेला आहे. तर याच्यासोबत आता आपण कांदा मस्तपैकी कापून घेऊ आणि आपल्या कस्टमर्सना मस्तपैकी गरमागरम अंडा राईस सर्व करू. हा पहा, हा मस्तपैकी असा सर्कल शेपमध्ये गोल आपण कांदा कापून घेतलेला आहे आणि अंडा राईस सोबत आपण मस्तपैकी छान कांदा कापून अंडा राईस आपल्या कस्टमरला सर्व करणार आहोत. तर अंडा राईस आपला खाण्यासाठी रेडी आहे.
भावाजींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघलो की अंडा राईस कसो बनवतात तो. जर तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलो असाल तर तुमच्या संपूर्ण प्रक्रिया ती लक्षात येतली हा. तर आता मगाशी तुमका सांगले की त्या तव्यावर दोन प्लेट
अंडा राईस तयार झालेलो होतो. तर ती एक प्लेट बनवूक माका साधारण चाळीस रुपयाचो खर्च इलो, कमीच इल्लो असतलो पण चाळीस रुपयापेक्षा जास्त खर्च येऊक नाया. चाळीस रुपये खर्च इल्लेली अंडा राईसची प्लेट जी आपण तयार केलेली असा ती जर तुम्ही पन्नासाक, पंचावन्नाक किंवा साठाक जरी इकलाच तरी तुमका जागेवर दहा, पंधरा आणि वीस रुपयाचो फायदो गावतलो हा. जास्त नाही, पन्नास प्लेटी जरी आपले चार ते पाच तासात विकले गेले तर आपणाक बऱ्यापैकी नफो त्यातून मिळतलो असा. त्यामुळे विचार करा, लवकरात लवकर निर्णय घेवा आणि आपल्या कोकणातल्या गावच्या ठिकाणी हयतो व्यवसाय करू काहीच हरकत नाही असा माका वाटता. तर लवकरात लवकर तुमचो व्यवसाय सुरू करा आणि तुम्ही ह्यो व्हिडिओ बघान जर खरंच व्यवसाय सुरू केलात, खरंच खंयतरी स्टॉल लावलात तर त्याचो एक छोटोसो नानचो व्हिडिओ करून माका पाठवा. आपल्या चॅनलवरून आपण तुमच्या स्टॉलचा अगदी मोफतमध्ये फ्रीमध्ये प्रमोशन करूया. मित्रांनो, kokan काय किंवा एकंदर महाराष्ट्रच काय, कुठपर्यंत बाहेरच्या लोकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये येऊन उद्योग व्यवसाय करायचे, धंदे करायचे आणि आपण त्यांच्याकडे नोकरीला राहायचं, ही प्रथा आता आपल्याला बंद करायला हवी. आणि स्वतःचा आणि महाराष्ट्राचा आणि कोकणाचा जर विकास आपल्याला करायचा असेल तर आपल्याला स्वतःला व्यवसायात उतरायला हवं. आपल्या कोकणामध्ये ज्या जमिनी आहेत त्या जमिनींवर ज्या वास्तू उभ्या आहेत त्या वास्तूमध्ये चालणारे जे व्यवसाय उद्योगधंदे आहेत त्यातून मिळणारे जे उत्पन्न आहे, नफा आहे, त्याच्यावर पहिला अधिकार आपल्या कोकणी माणसाचा आहे आणि तो आपण कदापि सोडायला नको. पण त्यासाठी काय करायला हवं तर आपल्याला व्यवसाय करायला हवा. लोकांनी व्यवसाय करायचा आणि आपण त्यांच्याकडे नोकरीवर राहायचं ही मानसिकता आता लाथाडून द्या, जुगारून द्या आणि अगदी मनापासून व्यवसाय करायला सुरुवात करा, तीही लवकरात लवकर. ह्या व्हिडिओमध्ये मी हयच थांबतलय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा नक्की भेटाया एका नवीन रेसिपीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत भावाशीनू आपली काळजी घ्या, हसत रहा, आनंदी रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kokan.